ग्रामपंचायत प्रशासनाने या ठिकाणी चेंबर फुटले होते, त्या फुटलेल्या चेंबरची दखल घेऊन गणेश राठोड हे साफसफाई करत आहेत. ग्रामसेवक, सरपंच, सर्व सदस्य यांनी दखल घेतल्याबद्दल धन्यवाद, अभिनंदन.
काय गणू भाऊ, काय चाललंय? गणू भाऊ, काय चाललंय?
काय चालवलं तुम्ही? काय चालवलं ते?
आम्ही भंगार.
मला वाटलं कचरा आहे.
कचरा टाकून द्यायचा लांब.
तसं नाही, मला वाटलं कचरा आहे. काय आहे त्यात?
ती मुलं भाऊ नाही का राहिलाय तिथे, त्यांची तिथं कचरा घेऊन इथं नाही टाकणार, नदीला देईन टाकून बस का.
हा. हा, नाही तर काय होतं, एकाने टाकलं की सगळे टाकतात.
नाही नाही, मी नदीला घेऊन जाईन, इथं कुठं टाकता? होय, मला जायचं मला आणि ड्रेस फेकून इथं काय टाकायचं?
चालतंय चालतंय.
फेकून काय करायचं?
या ठिकाणी एखादा अपघात हा होऊ शकला असता, याची दखल घेऊन ग्रामपंचायत प्रशासनाने या ठिकाणी अतितातडीने हे चेंबरचे झाकण बसवून सर्वसामान्य ग्रामस्थांची दखल घेतल्याबद्दल ग्रामपंचायत प्रशासनाचे अभिनंदन. ग्रामसेवक, सरपंच व सर्व सदस्य यांचे मंगलमय अभिनंदन.